चला लक्ष द्या, जनरल नॉलेज वरचा पडलेला प्रश्न, मुख्यमंत्र्यांचे प्रश्न बऱ्याच जिल्ह्याला विचारले जातात, आधी विचारलेले आहेत. आता प्रश्न आहे, उत्तराखंडचे नवनियुक्त मुख्यमंत्री कोण आहेत सांगा. इथं उत्तर सरळ दिलंय बघा, पुष्कर सिंह धामी. हे पुष्कर सिंह धामी उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहेत. उत्तराखंड राज्याची स्थापना कधी झाली तर दोन हजार मध्ये, नऊ नोव्हेंबर दोन हजार ला उत्तर प्रदेशमधनं उत्तराखंड राज्य वेगळं निघालं. कलम नंबर चव्वेचाळीसचा समान नागरिक कायदा लागू करण्यासाठी रंजना देसाई ही समिती गठीत करण्यात आली होती. उत्तराखंड हे पहिलं राज्य आहे स्वातंत्र्यानंतर. स्वातंत्र्याच्या अगोदर समान नागरिक कायदा लागू करणारं राज्य म्हणजे अठराशे सदुसष्ट मध्ये लागू झालेला, पोर्तुगीजांनी लागू केलेला ते राज्य आहे गोवा. समान नागरिक कायद्याचं कलम काय तर कलम नंबर चव्वेचाळीस. उत्तराखंडशी रिलेटेड प्रश्न एकोणीसशे छत्तीस, जिम कार्बेट हे भारतातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान कुठं आहे तर उत्तराखंड मध्येच आहे. दोन हजार अठरा गायीला राज्य मातेचा दर्जा देणारं पहिलं राज्य कोणतं आहे सांगा, उत्तराखंड. देवभूमी हे ठिकाण कुठं आहे सांगा तर उत्तराखंड. चारधाम हे चारधाम कुठं आहे सांगा तर उत्तराखंड. उत्तराखंड म्हणलं की पेपर प्रश्न टाकतो, भारतातली सगळ्यात लांबीची नदी पंचवीस पंचवीस किलोमीटर पळणारी गंगा, या गंगेचा उगम हिमालयीन पर्वतरांगामध्ये झाला, ते गंगेचं उगमाचं स्थान गंगोत्री हे कुठं आहे तर उत्तराखंड. आणि मूळ प्रश्न होता उत्तराखंडचे मुख्यमंत्री, तर इथं लिहिलंय बघा पुष्कर सिंह धामी. चला thank you.